तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं maheshgaikwadvlogs या चॅनलमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा व्हिडिओ जो मी बनवत आहे हा फक्त तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचाव्यात याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ मी बनवून यूट्यूबला सोडत आहे. तर मित्रांनो, झालं असं की मी म्हणजे सकाळी रानात गेलो होतो. रानात गेल्याच्या नंतर आमच्या बांधाच्या शेजारी जे एका व्यक्तीचं रान आहे, त्या रानामध्ये म्हणजे लाईटीचा खांब होता. त्या लाईटीच्या खांबाच्या शेजारीच एक म्हणजे तार म्हणजे अशी खाली जोडलेली होती. ते व्हिडिओमध्ये पुढं तुम्हाला दिसनच, मी व्हिडिओ काढलेला आहे, त्याच्यात सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतीलच. तर विषय असा झाला की तिथं गेल्याच्या नंतरनं एक बैल जोडी होती जे की शेत नांगरत होती. आणि शेत नांगरता नांगरताच विषय असा झाला की बैलाचा जो मालक आहे तो पाणी पिण्यासाठी झाडाखाली गेला आणि पाणी पित होता तोपर्यंत बैलांची जोडी जी आहे ती त्या जो लाईटीचा पोल होता तिथे गेली. आणि तिथं गेल्याच्या नंतरनं त्यांना इलेक्ट्रिक शॉक बसला आणि शॉक बसल्याच्या नंतरनं दोन्हीही बैलं जाग्यालाच मृत्यू पावले. तर मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये सगळा म्हणजे व्हिडिओ टाकलेला आहे पुढं, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. आणि अशी चुकी तुमच्याकडनं घडू नये याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, खरंच काळजी घ्या सगळ्या गोष्टींची, रानातली कामं करत असताना स्वतःची बी घ्या आणि मुक्या जनावरांची बी घ्या. तर मित्रांनो बघा, मी पुढं व्हिडिओ टाकतोय, तो नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंप्लीट बघितलाच असेल तर अशा पद्धतीची चुकी तुमच्याकडनं घडू नये अशा आशा व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही नक्कीच काळजी घ्याल हे पण मला माहिती आहे. तर चला मित्रांनो, thank you so much. तुम्ही कंप्लीट व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चलो, बाय बाय.